गेल्या अनेक वर्षांपासून ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे या मागणीसाठी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या समता परिषदेच्या वतीने प्रामुख्याने केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला होता. या दरम्यान SC ST प्रमाणे ओबीसींना समसमान वाटा सर्वांना मिळावा हा संविधानिक अधिकार आहे. त्याचप्रमाणे आता केंद्र सरकारकडून जातीनिहाय जनगणना केली जाणार आहे. दरम्यान अकोला जिल्ह्याच्या समता परिषदेच्या वतीने केंद्र सरकारने घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयाचे फटाक्यांच्या आतिषबाजी आणि मिठाई वाटून अशोक वाटिका येथे जल्लोषात स्वागत करून आनंदोत्सव साजरा केला आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा सावित्रीबाई फुले यांचा छत्रपती शाहू महाराजांचा जय ज्योती!
विजय असो! विजय असो! विजय असो! जय क्रांती!
जय ज्योती!
हम तुम्हारे साथ हैं। भुजबळ साहब आगे बढ़ो! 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 हम तुम्हारे साथ हैं। जय ज्योती! जय क्रांती! जय ज्योती! हम तुम्हारे साथ हैं।
जातनीय जनगणना ही मागणी ओबीसीच्या बांधवांकडून पुष्कळ दिवसापासून होत आहे, पण खरोखर आज या देशात ओबीसी म्हटलं की 60 ते 70% ओबीसी आहे, कारण त्याच्यावर वेळोवेळी अन्यायच होत आला. म्हणून समता परिषदच्या माध्यमातून आदरणीय भुजबळ साहेबांनी ही मागणी सतत लावून धरली. त्या मागणीला आज यश आलेलं आहे. कारण ही मागणीच नव्हे तर आता अंमलबजावणीसुद्धा सरकारने लवकरात लवकर केली पाहिजे. नाहीतर कसं आहे, आता वेळ बऱ्याच दिवस झाले जनगणना होणार, जनगणना होणार, पण हे आम्ही ऐकत आलो. पण आज खरोखर केंद्र सरकारने आणि मोदी सरकारने हा निर्णय घेतला तो तडीस जाईल असं मला वाटते. त्यामुळे मोदी सरकारचे, केंद्र सरकारचे आणि आदरणीय भुजबळ साहेबांचे आम्ही आभार मानतो की कारण त्यांनी मागणी लावून धरली आणि ही मागणी आज मान्य झालेली आहे.
सर्वप्रथम आम्ही आज जातीनिहाय जनगणनेचं सगळे समता परिषदेच्या वतीने स्वागत करतो आणि आमच्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की ज्याची जेवढी संख्या भारी त्याची तितकी भागीदारी असणं गरजेचं होतं. प्रत्येक जातीचे धर्म, जातीचे लोक आता किती आहेत आणि त्यांना किती आरक्षण मिळावं ह्या सगळ्या गोष्टी जातीनिहाय जनगणना याच्यावर अवलंबून असतात आणि तो हा आज खूप मोठा आपल्या भारतासाठी मोठा निर्णय लागलेला आहे. त्याचा आम्ही समता परिषदेच्या वतीने स्वागत करतो. 1992पासून माननीय भुजबळ साहेब सतत जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे याच्यासाठी समता परिषद आणि आम्ही सगळेजण झटत आहोत, तर त्याचं फळ आज आम्हाला मिळालेलं आहे. त्यामुळे आम्ही आज इथं आनंद उत्सव साजरा केलेला आहे. फटाके उडवून आणि पेढे वाटून आम्ही हा साजरा केलेला आहे आणि लवकरात लवकर याचं अंमलबजावणी करण्यात यावी, एवढं आमचं मागणी आहे आणि आम्ही नरेंद्र मोदी यांचे सुद्धा आभार मानतो. धन्यवाद.